सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.
Tala तालुक्यात विद्युत ॲल्युमिनियम तार चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झाला असून तळा पोलिसांनी फिल्मी स्टाईलनं पाठलाग करून आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. तळा तालुक्यात मागील काही दिवसांपासून डीपी फोडून त्यातील विद्युत ॲल्युमिनियमची तार चोरीला जाण्याच्या घटनात वाढ झाली होती. तालुक्यातील टोकार्डे राम मंदिर परिसर व कासेखोल या ठिकाणी चोरट्यांनी डीपी फोडून चोरी केली होती. यातील आरोपींना पकडण्यासाठी तळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कैलास डोंगरे यांनी पथक नेमलं होतं. या पथकातील पोलीस हवालदार सुरेश पवार आणि संजय शिंदे यांनी गुप्तहेरामार्फत मिळालेल्या माहितीनुसार सापळा रचला व तळा ते रोहा रस्त्यावर मोटरसायकलवरून पळणाऱ्या चोरांचा फिल्मी स्टाईलनं 6 किलोमीटरपर्यंत पाठलाग करून मोठ्या शिताफीनं त्यांना पकडलं. याआधी देखील महिलांची छेड काढणाऱ्या आरोपीला या दोन्ही पोलिसांनीच सापळा रचून पकडलं होतं व आताही गुन्हा दाखल झाल्यानंतर अवघ्या 4 तासात ॲल्युमिनियम तार चोरणाऱ्या चोरांना पकडून या दोन्ही पोलिसांनी पोलीस खात्याची प्रतिमा उंचावली आहे. या चोरांना पकडल्यामुळे सर्व स्तरातून हवालदार सुरेश पवार व हवालदार संजय शिंदे यांच्या धाडसाचं कौतुक करण्यात येत आहे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.